नमस्कार, <clears throat> मी सुदाम गंगावणे. थोडासा जरा आवाजामध्ये प्रॉब्लेम आहे. आज कल्याण पूर्वमध्ये भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी पाण्याचा विषय घेऊन एक मोर्चा काढला. जवळपास तीन तास रास्ता रोको केला आणि या तीन तासाच्या रास्ता रोकोमध्ये संपूर्ण कल्याण पूर्वच्या नागरिकांना वेठीस धरलं. आता गंमत अशी आहे की इथे एकोणीसशे पंच्याण्णवपासून आधीच पहिली जी सत्ता आली ती शिवसेनेची एक हाती सत्ता आली, म्हणजे जेव्हा लोकप्रतिनिधींची राजवट सुरू झाली त्या काळात. त्याच्यानंतर इथे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांचा एक अडीच वर्षाचा कार्यकाळ राहिला आणि तिथून पुढं मग या ठिकाणी शिवसेना आणि भाजप, म्हणजे आत्ताच्या ज्या दोन्ही शिवसेना आणि ही भारतीय जनता पक्ष जे केंद्रात आणि राज्यात सत्तेमध्ये आहेत, हे लोक इथे या शहरात काम करत होते. आणि कल्याण पूर्वचं जर बोलायचं झालं तर त्या ठिकाणी गेल्या पंधरा वर्षापासून गणपत गायकवाड या कुटुंबाच्या घरातून आमदारकी सोबत नगरसेवक पद देखील त्या ठिकाणी आहे. त्यांचे जे काही हितचिंतक नगरसेवक आहेत ते दोन दोन तीन तीन वेळा त्या भागातून निवडून आलेले आहेत. आणि असं असताना आज ह्या पाण्याच्या मुद्द्यावरून त्या ठिकाणी आंदोलन केलं. ते आंदोलन काय केलं हे थोडंसं पहिलं व्हिडिओमध्ये बघा.
व्हिडिओमध्ये तर तुम्ही बघितलं काय कशा घोषणा लोकांच्या सुरू होत्या. ॲक्च्युली कल्याण पूर्वमध्ये जो दूषित पाण्याचा जो विषय आहे तो काल परवाचा विषय नाही आहे. हा विषय कित्येक वर्षापासून ह्या कल्याण पूर्वला सुरू आहे आणि त्या भागामध्ये म्हणजे प्रामुख्याने झोपडपट्टी भागामध्ये कित्येक अशा जलवाहिनी ज्या आहेत, भुयारी जलवाहिनी, गटारे गटाराच्या इथून म्हणजे जिथून सांडपाणी जातं अशा ठिकाणी त्या जुन्या जलवाहिनी गेलेल्या आहेत आणि त्यामुळे त्या ठिकाणी कधी त्याची दुरुस्ती झाली नाही, त्या फुटलेल्या असतात, गटारीचं सांडपाण्याचं सगळं घाण पाणी त्या लोकांच्या घरापर्यंत पोचतं आणि हा विषय गेल्या कित्येक वर्षापासून सुरू आहे आणि त्यामुळं स्लम भागामध्ये आत्तापर्यंत काय झालेले कामं हे मी सांगायची तुम्हाला गरज नाही आहे. तुम्ही कल्याण पूर्वच्या स्लम एरियामध्ये जा, म्हणजे प्रामुख्याने सिद्धार्थनगर असेल, त्यानंतर इकडे मिलिंद नगर आनंदवाडीचा परिसर असेल, त्या बाजूला नेहरू नगर वगैरे हा जो पट्टा असेल, किंवा इकडे जाईबाईचा जो एरिया असेल, जिथे जुन्या चाळी चाळीस वर्षापूर्वीच्या ज्या चाळी आहेत त्या बांधलेल्या आहेत. काही ज जमिनी आरक्षणाच्या जागेवर बांधलेल्या चाळी आहेत, काही सरकारी जागेवर बांधलेल्या चाळी आहेत, काही ठिकाणी सातबाऱ्याच्या जमिनीवर चाळी बांधलेल्या आहेत आणि त्या वर्षानुवर्ष त्या ठिकाणी फार बिकट परिस्थितीमध्ये असतात. आता या ठिकाणी सुलभा गायकवाड ह्या कल्याण पूर्वच्या मतदारसंघातून निवडून आले आहेत भारतीय जनता पक्षाच्या. त्यांचे जे मिस्टर आहेत ते गणपत गायकवाड, त्या महेश गायकवाडच्या गोळीबार प्रकरणात जवळपास आता दीड वर्ष झाले ते तुरुंगात बंद आहेत आणि कल्याण पूर्वचं जे राजकारण आहे ते अत्यंत चुकीच्या दिशेने सुरू आहे. कुणाला काही कुणाचं घेणं देणं पडलं, लोकांचं तर सोडूनच द्या, कारण कल्याण पूर्वला जर तुम्ही प्रवेश केला तर तुम्हाला वालधुनी भागातून एक ख्रिश्चन समाजाचं कब्रस्तान आहे आणि तिकडे उतरताना तुम्हाला विठ्ठलवाडीचं स्मशान लागतं. अशा पद्धतीने तो जो पुलाची रचना झालेली आहे. तसंच सिच्युएशन इकडे काटेमानिवली नाक्याला देखील झालेली आहे. काटेमानिवली नाक्याचा जो पूल जर बघितला, त्या पुलाला त्यावेळेस काही लोक हे थडगं बोलायचे, काही नगरसेवकांचं थडगं आहे, म्हणजे देव होते तिथे, कारण त्याला कसलाही आकार नाही, काही नाही आणि अशा पद्धतीत त्या पुलाची रचना केलेली आहे. तो जो रस्ता आहे म्हणजे सूचक नाका ते श्रीराम टॉकीजपर्यंतचा जो रस्ता आहे तो डी पी च्या प्लॅननुसार झालेला जो रस्ता आहे तो जवळपास तीस मीटर तो रस्ता असला पाहिजे, पण तो मुळात तीस मीटर पंचवीस मीटर काय त्याच्या खाली आहे. अजून काही बिल्डिंग तिथे लोकांच्या इंटरफेअरमुळे तशाच पडून आहेत. यू टाईपला देखील तोच परिश प परिस्थिती you type रस्त्याची देखील आहे. पोटे अपार्टमेंट पोटे अपार्टमेंटपर्यंत तुम्ही पंधरा मीटर घेत आहेत. पोटेच्या पुढून तिसगाव नाक्यापर्यंत पंधरा मीटर, पोटे अपार्टमेंटच्या अलीकडे इकडे जिथे लक्ष्मी मेडिकल आहे त्या पट्ट्यापर्यंत तुम्ही बारा मीटर ठेवतात. म्हणजे अशा पद्धतीने तुमच्या सोयीनुसार सगळे हे लोकप्रतिनिधी आहे ते तुमच्या सोयीनुसार त्यांनी ते कामं केलेली आहेत. आणि गंमत अशी आहे की जेव्हा रामनाथ सोनवणे आयुक्त होते या कल्याण डोंबिवलीचे, त्यांनी एक दौरा केला होता, तर तिथे you type रस्त्याचं काम देखील सुरू झालं होतं. काही ठिकाणी तोडफोड हलकीशी केली पण होती, गटार बांधकाम सुरू देखील झालं होतं. ते गटार पूर्ण झालंच नाही, त्याचे लाखो रुपयाचे पैसे काढून घेतलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये कोण आहेत सगळे हे जे पैसे खाणारे लोक कोण आहेत? हे या कल्याण पूर्वमध्ये असणारे ठेकेदारच आहेत. जसे चिंचपाडा रस्त्याची कंडिशन झालेली आहे, चिंचपाडा रस्ता पूर्ण झालेला नाही आहे, पण त्या ठेकेदाराने त्याचे पूर्ण पैसे काढून घेतलेले आहेत. म्हणजे अशी अवस्था ही कुणामुळे झालेली आहे तर इथल्या राज्यकर्त्यांमुळे झालेली आहे, इथल्या सत्ताधाऱ्यांमुळे झालेली आहे, या नगरसेवकांमुळे झालेली आहे. लोक विसरत लोक का बरं विसरतात हा असा माझा प्रश्न निर्माण झालेला आहे, माझ्या मनामध्ये प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि जेव्हा या महिला घोषणा देताना मी त्यांचे व्हिडिओज बघितले, जसे तुम्ही पण आता तो व्हिडिओ बघितले, आपण परत एकदा तो व्हिडिओ बघू आणि मग आपण पुढे जाऊ.
पाणी चोर, पाणी चोर, आमच्याला पाणी चांगलं येत नाही. आमच्या मुलं आजारी पडतायत, यांना काय हे खुर्चीवरती बसले आरामात. आमच्या घरात किती प्रॉब्लेम होत आहे, आम्हाला कामात त्यांना बोलायला.
पुन्हा तुम्ही ह्या घोषणा बघितल्या, परत परत बघा की नेमकं चाललंय काय. कल्याण डोंबिवलीचं इतकं वाटोळं झालेलं आहे, तुम्ही साध्या रस्त्याने कुठूनही तुम्ही जाऊ येऊ शकत नाही, इतकं बजबजपुरी या शहरामध्ये झालेली आहे. स्टेशन परिसरात तर तुम्ही काही विचारूच नका. तिथून पुढे शिवाजी चौक त्या ठिकाणी, परत मग इकडे प्रेम ऑटो या ठिकाणी, सगळीकडे म्हणजे त्यांनी ते सगळं कामं विकासाच्या नावाने सगळीकडे खद रस्ते खोदून ठेवलेले आहेत. रस्ते अरुंद आहेत आणि मोठे मोठे प्रकल्प या ठिकाणी त्यांनी मंजूर केलेले आहेत. याचं कारण एकमेव आहे, याच्या मागे टक्केवारीचा विषय असतो, तो लोकांच्या लक्षात येत नाही. एकतर तुमचे रस्ते अरुंद आहेत आणि अरुंद रस्ते असताना तुम्ही या ठिकाणी मेट्रो प्रपोज केलेली आहे. ती अरुंद रस्ते असताना या ठिकाणी तुम्ही दुसरे एक पर्यायी मार्ग सुचवलेले आहेत. असं सगळं या शहरामध्ये चालू आहे. प्राथमिक स्वरूपामध्ये या या ठिकाणी लोकांना जी गरज होती ती रुक्मिणीबाई हॉस्पिटलचा तिला सिव्हिलचा दर्जा देण्याचा ही लोकांची मागणी होती. त्यानंतर महानगरपालिकेची स्वतंत्र अशी धरण व्यवस्था अस्तित्वात असली पाहिजे, जे आता या अधिवेशनामध्ये, पावसाळी अधिवेशनामध्ये ग्रामीणचे जे आमदार आहेत राजेश मोरे त्यांनी तो मुद्दा उपस्थित केला. सिव्हिल हॉस्पिटलचा मुद्दा देखील यापूर्वीचे एक आमदार होते नरेंद्र पवार, प्रकाश भोईर असतील आणि आता ते जे विश्वनाथ भोईर आहेत त्यांनी देखील तो मांडलेला आहे. पण ह्या गरजा प्राथमिक आहेत, ह्या गरजा इथे सोडवल्या गेलेल्या नाहीत. पण तुम्ही हे पर्सेंटेज जे टक्केवारीच्या नादामध्ये या शहराचं अक्षरशः वाटोळं केलेलं आहे आणि वाटोळं करणारे हे तुमच्या अवतीभोवतीचे दुसरे कोणीच नाहीत, जे तुमच्याकडे निवडणुकीच्या काळामध्ये मतदान मागायला येतात तेच लोक आहेत. तुम्ही आता जे घोषणा वगैरे त्या सगळ्या ज्या महिलांच्या आल्या आहेत ह्या ऐकून जर जो विचार करणारा माणूस असेल हा नक्कीच विचार करेल की नेमकं शहरामध्ये चाललंय काय. ज्या पद्धतीमध्ये सत्ता केंद्रात यांची आहे, राज्यात यांची सत्ता आहे, कल्याण डोंबिवलीमध्ये देखील हे प्रशासकीय राजवट लागण्याच्या आधी या ठिकाणी त्यांची सत्ता होती. असं असताना हीच लोकं आज रस्त्यावर येऊन मोर्चे काढतायत आणि ज्या भगिनी आपल्या दूषित पाण्यासाठी घोषणाबाजी करतात त्यांनी किमान ते आप आपलं जे राजकारण आहे, आपलं समाजकारण जे आहे हे कशामुळे झालं, कुणामुळे झालं, या ही जी परिस्थिती कुणामुळे ओढवली याचा ते विचार करत नाहीत.